जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले पुरे बेडे वाकुने उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला धिक्कार आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैतुष्करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह उत्सव समिती आणि दत्त भजनी मंडळाच्या वतीने त्यांचा सन्मान होतोय. हा सन्मान देण्यासाठी शेलगाव यूथ कार्यकारी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन, विद्यमान संचालक साधू बाबूराव आवटे आणि नवनाथ विश्राम आवटे, आपणास विनंती, आपण आज सन्मान देण्यासाठी पुढे यायचंय. चला. त्यानंतर महाराजांना मृदुंगाची साथ दिली ते हरिभक्त परायण मयूर महाराज भगत, महाराजांचेच बंधू आहे, त्यांचाही सन्मान होतोय.
दत्त जयंतीची फोटो.
हा सन्मान शेलगाव तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष राजाराम धोंडीबा आवटे आणि प्रगतशील शेतकरी संतोष शेठ बवले, आपणास विनंती, आपण आज सन्मान देण्यासाठी पुढे यायचंय. चला, सर्वांना विनंती, आपण सन्मान देण्यासाठी पुढे यायचंय.